हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आज तर मी ठरवलं आहे की माझे जे साड्यांचे जे ब्लाऊज आहेत पेंडिंग ते स्टिच करायचे. मग आता मी खाली जाते आणि ते ब्लाऊज स्टिच करायला टाकते, कारण खूप दिवसापासून त्या तशाच साड्या पडल्या आहे. तर चला तर मग आता मी खाली जाते. चला तर मग आता खाली जाते आणि त्यानंतर बघूया आता. रूममध्ये बसून बसून एकदम बोर झालंय आता मला. चलो गाईज, मी या काकूंकडे पहिल्यांदाच ब्लाऊज स्टिच करायला टाकणार होते. तसं काही माहीत नव्हतं ह्या कसं स्टिच करतील काय, पण म्हटलं चला पुण्यात कधी साडी घेऊन ब्लाऊज स्टिच करण्याची वेळ आली तर कुणीतरी माहीत पाहिजे की जे चांगले ब्लाऊज शिवतात. जस्ट आता ब्लाऊज टाकला आणि आता जाते चहा घ्यायला. पहिले चहा घेते. मी चालले होते चहा घ्यायला, पण मस्त चहा वगैरे घेऊन आले आताच आणि ब्लाऊज पण स्टिच करायला टाकलाय. आता बघूया त्या कसं शिवतात. जर एकदम व्यवस्थित शिवला तर नेक्स्ट पण त्यांच्याकडेच टाकेल. पहिले म्हणजे दोन्हीपैकी एक थोडा जो एकदम सिंपल साधा होता तोच टाकला, म्हटलं नको खराब करायला, तर आता तो टाकलाय. तो बघूया कसा शिवतात काय करतात, मग मी दुसरा पण टाकेल त्यांच्याकडे. तर ठीक आहे, आता चला जाते आता रूममध्ये. देवपूजा पण करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाकाचं बघते. माझं तर चालू आहे कोथिंबीरीच्या मस्त भाकरी बनवायचं प्लॅन, पण बघूया आता काय होतं काय नाही. पहिले आता हातपाय धुते मस्त आणि त्यानंतर देवपूजा करून घेते. तर चलो, घरी आल्यानंतर पहिले म्हटलं देवपूजा करून घेऊया. मग देवपूजा केली आणि त्यानंतर म्हणजे किती जळके लोक असतात ना, आज मला म्हणजे आपल्याला एकदम रडून विचारतात एखादी गोष्ट आणि दुसऱ्याला ती हसून सांगतात. अशीच लोकांची वृत्ती झाली आहे. म्हणजे आपल्या जवळचे काही असाना ते एकदम नाही का सगळ्या गोष्टी आपल्याकडून काढून घेतात, एकदम असं ढोंग करतात की आम्हाला सगळं एकदम आम्ही तुमच्या जवळचे आहे, आम्हाला सांगा, आणि त्यानंतर ते एकदम दुसऱ्याला असे हसून हे करतात. मी खूप जणांचं बघितलं, आता त्यांच्यापासून मी सावध होणार आणि स्वामींना एवढंच मागणं आहे की जसं माझा चॅनल चांगला चालू आहे, जसे माझे सबस्क्रायबर चांगले वाढत आहे, तर असेच पुढे वाढू दे. आणि ज्यांना हे असेच म्हणजे माझे ब्लॉग बघून दुसऱ्याला कॉल करणं किंवा अरे ब्लॉग टाकलाय हे झालं ते झालं असं जे करतात ना, तर त्यांच्यासाठी खरं मी इथे बोलते. त्यांनी प्लीज मला सबस्क्राईब पण करू नका आणि माझे ब्लॉग पण बघत जाऊ नका. हे असं तुम्हाला जर लोकांना सांगून जर ब्लॉग बघायचे असेल ना, तर तुम्ही आत्ताच तुमचं स्टॉप करा, खूप झालं तुमचं आता. लोकांना चांगली भाषा कळत नाही आणि जे असं करतात ना ते एकदम आपल्या जवळचे असतात, आपल्याला कधी त्यांचा डाऊट पण येत नाही की ते हे असं करू शकतात. जाऊ द्या, चला सोडा. त्यानंतर मग मी संध्याकाळी नाश्त्याला गेले होते, म्हटलं चला मस्त वडापाव किंवा मग समोसा वगैरे खाऊया. आणि त्यानंतर अचानकच ठरलं की कबड बघायला जाऊया, कारण कपडे असंच मी बॅगमध्ये वगैरे ट्रॉलीमध्ये भरून ठेवले आणि खूप धूळ आहे इथे, त्याच्यामुळे खूप धूळ बसते. मग अचानकच डिसाईड केलं आता आलोच आहे तर एकदा फर्निचर बघून घेऊया. इथं लक्ष्मी चौकात खूप फर्निचरचे दुकान आहे. मग मी तिथं 4-5 दुकानमध्ये इन्क्वायरी केली की कसं पडेल काय कोणतं म्हणजे चांगलं, कारण मी इथून टेबल पण पाठीमागच्या वेळेस इथूनच घेतला होता, तर तो खूप छान बसला मला. आणि फायनली मला हे क्रीम कलरचं जे कबर्ड आहे ते आवडलं होतं, स्टोरेज पण त्याचं चांगलं होतं आणि त्यानंतर लॉकर वगैरे आणि मटेरियल पण मस्त होतं. मग म्हटलं कलर पण छान आहे, मी तो टेबल सारखाच कलर.
फायनली कबड घेतलं, इतकं छान आहे ना. आता आल्या लगेच ते ट्रान्सफर करून देणार आहे 10-15 मिनिटमध्ये. मग आल्यानंतर तुम्हाला दाखवेल कसं कबड वगैरे घेतलं काय.
घरी कबड आलं होतं आणि मी इथं फ्लोअर मिलमध्ये जरा माझं काम होतं, मग तिथे आले होते पीठ घेण्यासाठी. त्यानंतर त्या काकांनी मला लवकर करून दिलं पीठ आणि घरी आले तर मस्त असं कबड एका साईडला लावलं होतं. ही काही त्याची जागा फिक्स नाही, पण म्हटलं आता सध्यापुरतं ठेवूया, नंतर बघूयात मग कुठे चेंज करायचं काय. आणि खूप छान आहे, मला कलर पण खूप आवडला आणि स्टोरेज वगैरे. आता पहिलं हे क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग सकाळी मी ऑर्गनाईज करेल ते मस्तपैकी. खूप छान असं मला भेटलं अफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि तर चला, असा मस्त असा दिवस होता. चलो बाय.